गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे शनिवार आणि तुम्हाला ही माहिती आहे पप्पा घरी आलेले आहेत. तर तेच तर मग आज मी पप्पांसाठी व्हेज बिर्याणी करणार आहे. तर म्हणजे मला व्हेज बिर्याणी आवडतेच, पण पप्पांना व्हेज बिर्याणी खूप आवडते आणि जेव्हाही आई पप्पा येतात तेव्हा मी ही व्हेज बिर्याणी आवर्जून करते, असं आहे. तर मग आपण आज जेवणामध्ये व्हेज बिर्याणी करणार आहोत आणि पटापट किचनमध्ये जाऊया आणि व्हेज बिर्याणी करायला सुरुवात करूया. आणि ही जी व्हेज बिर्याणी आहे तर मी तुम्हाला सांगेल की बिर्याणी करण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. जो तो आपापल्या परीने व्हेज बिर्याणी करत असतो. सेम तसंच आहे, मी सुद्धा माझ्या पद्धतीने व्हेज बिर्याणी करणार आहे. पण माझ्या हातातली ही जी व्हेज बिर्याणी आहे ती सगळ्यांनाच आवडते. आई पप्पांना आवडते व्हेज बिर्याणी माझ्या हातची. तर जेव्हाही आई पप्पा येतात इथे, तेव्हा माझ्याकडे जेव्हा आई पप्पा येतात तेव्हा मी आवर्जून त्यांच्यासाठी ही व्हेज बिर्याणी बनवतेच. खूप ऑसम लागते. पटापट आपण जाऊया आता किचनमध्ये आणि व्हेज बिर्याणी करायला सुरुवात करूया.
इथे आपण पनीर व्हेज बिर्याणी तयार करत आहोत. तर त्यासाठी बघा मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत. इथे मी फ्लॉवर, त्यानंतर फरसबी, गाजर आणि इथे मी 400 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर आता या ज्या भाज्या आहेत आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. इथे गाजर, त्यानंतर फरसबी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मी पनीरचे अगदी छोटे छोटे तुकडे, म्हणजे एकदम बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी पनीर हा दोन भागांमध्ये डिवाईड केलेला आहे. एक म्हणजे फ्राय करण्यासाठी आणि एका साईडला ग्रेव्हीमध्ये ॲड करण्यासाठी सुद्धा मी पनीर एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. फ्लॉवरचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा उभा चिरून घेतलेला आहे. इथे मी हे फ्रोझन वाटाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की आता थंडीचा महिना चालू आहे. थंडीच्या महिन्यामध्ये या वाटाण्याच्या शेंगा स्वस्त भेटतात. तर ह्या ज्या शेंगा, तर मी 2 ते 3 किलो शेंगा आणून त्यातले वाटाणे काढून ते फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवलेत. तर हा आहे फ्रोझन वाटाणा. तर इथे बघा मी बिर्याणीसाठी कुठले कुठले मसाले घेणार आहे. ते आहे बिर्याणी मसाला आणि इथे आहे आगरी शाही मसाला आणि इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. आणि मी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगेल की इथे हा जो बिर्याणी मसाला आहे तर हा बिर्याणी मसाला मी घरीच केलेला आहे आणि घरी करून तो मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे. इथे मी घेतलेला आहे वारणा दही. तर आपल्याला मॅगिनेट करण्यासाठी इथे आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे. आणि एक गोष्ट सांगेल, जेव्हाही तुम्ही बिर्याणी करत असाल तेव्हा तुम्ही आंबट दह्याचा अजिबात वापर करू नका. इथे मी वारणा दही घेतलेलं आहे. हे दही खूप फ्रेश असतं, आंबट तर अजिबात नाही. आणि <clears throat> म्हणून आपल्याला एकदम ताजं असं दह्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपली जी बिर्याणी आहे ते आंबट नाही होणार. तुम्हाला माहिती आहे कधी कधी बिर्याणी करताना असं थोडासा आंबट असा फ्लेवर येतो, कारण दही आंबट असतं म्हणून. तर आपल्याला ताजं दही घ्यायचं आहे, आंबट दही अजिबात घ्यायचं नाही. एक बाउल घ्यायचा आहे, एका बाउलमध्ये आपल्याला सगळ्या भाज्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. या सगळ्या भाज्या एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये दही ॲड करायचं आहे आणि दही ॲड केल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये मसालेसुद्धा ॲड करणार आहोत. आता मसाल्यांमध्ये मी इथे आगरी शाही मसाला, त्यानंतर आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, इथे हा जो दही आहे तर आपल्याला हा दही आधी फेटून घ्यायचा आहे आणि एकदम फेटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, आगरी शाही मसाला आणि बिर्याणी मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर इथे गरम मसाला ॲड करायचा आहे, थोडंसं ऑइल ॲड करायचं आहे आणि हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला हा असा मसाला आपण तयार करून घेतलेला आहे, ग्रेव्ही टाईप मसाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मसाला आहे तर त्या बाउलमध्ये आपण ज्या भाज्या मिक्स करून घेतल्या होत्या त्या भाज्यांवरती हा मसाला ॲड करायचा आहे आणि त्या भाज्या छान अशा पद्धतीने मॅगिनेट करून घ्यायच्या आहेत. आता ह्या भाज्या मॅगिनेट करून झाल्यानंतर आपल्याला साधारणपणे 1 तास झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. जर वेळ कमी असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा मॅगिनेट करण्यासाठी ठेवू शकतात. हे सगळं मी एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. या भाज्या छान अशा मॅगिनेट करून घेतलेल्या आहेत आणि 1 तास मी ह्या भाज्या अशाच झाकण लावून साईडला ठेवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. तर <clears throat> इथे मी ही एक वाटी हा राईस घेतलेला आहे.
<clears throat> ही जी वाटी आहे तर ही पाव किलोची वाटी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी साधारणपणे 2.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस मोठा करायचा आहे आणि हे पाणी छान मस्त उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण खडा मसाला ॲड करणार आहोत. त्यामध्ये मी 5 ते 6 काळी मिरी ॲड केलेली आहे. 5 ते 6 लवंग ॲड करायचे आहेत. लवंग ॲड केल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. म्हणजे मुळात जो खडा मसाला आहे तो ॲड करायचा आहे, तेजपत्ता ॲड करायचा आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं, थोडंसं ऑइल ॲड करायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. <clears throat> इथे मी मॅगी क्यूबचासुद्धा वापर केलेला आहे, हे ऑप्शनल आहे. ही जी मॅगी क्यूब आहे ही खास करून राईससाठीच बनलेली आहे आणि ही <clears throat> veg म्हणजे व्हेजसाठीच आहे. आणि <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही राईचा कुठलाही प्रकार करा, म्हणजे बिर्याणी करा, पुलाव करा किंवा खिचडी भात करा <clears throat> किंवा डाळ खिचडी करा, त्यामध्ये ही मॅगी क्यूब मी वापरते, कारण राईसला खूप छान मस्त अशी चव येऊन जाते.
दुसरे घाल. हां.
आणि जर तुम्हाला मॅगी क्यूब नसेल वापरायचे तुम्ही स्किप करू शकता. आणि जर तुम्ही मॅगी क्यूब वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी क्यूबमध्ये मीठ असतं. आता यामध्ये आपण बिर्याणी बासमती राईस आहे तो स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून तो राईस यामध्ये ॲड केलेला आहे. या उकळत्या पाण्यामध्ये ॲड केलेला आहे. छान मस्त मोठ्या गॅसवरती उकळी आणून द्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की हा जो राईस आहे त्या राईसचा बराचसा पाणी आटलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एक लिंबू घेतलेला आहे. तर एक म्हणजे आपण अर्धा लिंबू घ्यायचा आहे. अर्धा लिंबाचा रस आपण या राईसमध्ये ॲड करणार आहोत. आणि इथे मी लिंबाचा वापर का करणार आहे, लिंबाचा जो रस आहे त्याचा वापर का करणार आहे, कारण हा जो राईस आहे तर हा छान मस्त असा मोकळा होतो, अजिबात चिटकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फुलतो, फुलतो म्हणजे भरभरीत होतो, भात छान मस्त असा मोकळा होतो. तर इथे मी अर्धा लिंबाचा रस ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवून अगदी 7 ते 8 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपला हा जो राईस आहे छान मस्त असा मोकळा शिजलेला आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपला राईस खूप छान मस्त असा शिजलेला आहे, कारण आणि मोकळा असा झालेला आहे, कारण आपण यामध्ये लिंबाचा रस ॲड केलेला आहे. आणि लिंबाचा रस काय करतो माहिती आहे का, राईसमधला जो चिकटपणा आहे ना तो काढून टाकतो.
म्हणजे चिकटपणा राहत नाही राईसला आणि त्याच्याने हा जो राईस आहे खूप छान मस्त मोकळा असा होतो. तर इथे आपला बिर्याणीसाठी स्टीम राईस तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की आता आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे बिर्याणीसाठी. त्यासाठी आपल्याला तूप ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे मी ऑइलसुद्धा ॲड केलेला आहे आणि बिर्याणी करताना तुम्ही इथे बटरचासुद्धा वापर करू शकतात, पण इथे मी बटरऐवजी तुपाचा वापर केलेला आहे. यामध्ये आपल्याला तेजपत्ता आणि खडा मसाला ॲड करायचा आहे आणि खडा मसाला ॲड करून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या मॅगिनेट करून घेतल्या होत्या त्या भाज्या आता आपल्याला या कढईमध्ये ट्रान्सफर करून घ्यायच्या आहे. ट्रान्सफर करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला अगदी 15 मिनटं मंद गॅसवरती या भाज्या छान मस्त अशा शिजून घ्यायच्या आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, बिर्याणीसाठी आपण म्हणजे ग्रेव्ही तयार करतो तर ह्या ज्या भाज्या आहेत ह्या आपल्याला जास्त म्हणजे ना अशा मऊ नाही शिजवायच्या, म्हणजे जास्त मऊही नाही आणि जास्त कच्च्याही नाही, अशा मीडियम याच्यावरती आपल्याला ह्या भाज्या छान मस्त शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे आता मला हा पनीर फ्राय करायचा आहे आणि पनीर फ्राय करण्यासाठी इथे मी भिड्याच्या तव्याचा वापर केलेला आहे. नेहमी मी पनीर फ्राय करताना भिड्याच्या तव्याचा वापरच करते, कारण माझ्याकडे आहे म्हणून मी त्या तव्याचा वापर करते. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा फ्राय पॅन असेल तर तुम्ही फ्राय पॅनमध्ये सुद्धा पनीर फ्राय करू शकतात. तर मी यामध्ये थोडंसं तूप ॲड केलेलं आहे आणि मी हा जो पनीर आहे तो छान अशा पद्धतीने फ्राय करून घेतलेला आहे. आणि पनीर फ्राय करताना मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंसुद्धा पनीर खात होतो, कारण मला आणि ज्ञानेशला आम्हाला दोघांना फ्राय केलेला पनीर खूप आवडतो. त्याच्यामुळे मग जेवण करता करता ज्ञानेशही खातो आणि मीही खाते. तर <clears throat> जेवण करताना हीच तर खरी मजा असते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपलं पनीर छान मस्त असं फ्राय झालेलं आहे. आता इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत. आता आपल्याला हा कांदा आणि काजू बदाम छान मस्त आपण तळून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकतात की 15 मिनटं झालेले आहेत आणि मी 15 मिनटं मंद गॅसवरती ही भाजी छान मस्त शिजवून घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली बिर्याणीसाठी इथे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपली बिर्याणीसाठी ही ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. आता मोस्टली आपलं सगळंच तयार झालेलं आहे.
तर <clears throat> तुम्ही इथे बघू शकतात की इथे कांदा आणि काजू बदामसुद्धा मी फ्राय करून घेतलेले आहेत आणि इथे पनीरसुद्धा मी फ्राय करून घेतलेला आहे. त्याचबरोबर म्हणजे बिर्याणीसाठी आपलं आता बिर्याणीचे थर लावायचे आहे, त्यासाठी सगळं साहित्य तयार आहे. पनीर फ्राय करून घेतलेलं आहे, काजू बदाम तळून घेतलेले आहे, कांदा तळून घेतलेला आहे, इथे मी किसमिससुद्धा घेतलेला आहे. इथे आपला स्टीम राईससुद्धा तयार झालेला आहे आणि बिर्याणी करण्यासाठी जी ग्रेव्ही लागते तीसुद्धा तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की ही जी कढई आहे तर या कढईमध्येच मी बिर्याणीचे थर लावणार आहे. तर मी या कढईच्या बुडाला थोडंसं राईस ठेवलेला आहे, बाकीचा सगळा राईस मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता इथे मी ही जी बिर्याणी आहे तर इथे मी 2 थराची बिर्याणी करणार आहे. तर आणि तुमच्यावरती आहे की तुम्हाला किती थराची बिर्याणी करायची, 2, 3, 4 तुमच्यावरती आहे. मी इथे 2 थराची बिर्याणी करणार आहे. तर त्यासाठी मी आधी कढईच्या खाली तळाला थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी असा राईस ॲड केलेला आहे. त्यानंतर वरतून ही जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला ॲड करायची आहे. आता ही ग्रेव्ही ॲड करून झाल्यानंतर मी जे पनीरचे तुकडे फ्राय केले होते तव्यावरती ते ॲड करायचे आहेत. आणि मी इथे एका साईडला त्या वाटीमध्ये सुद्धा थोडी ग्रेव्ही काढून ठेवलेली आहे, म्हणजे बिर्याणीबरोबर खाण्यासाठी. तर इथे पनीरचे तुकडे ॲड करून झाल्यानंतर मी हा राईस ट्रान्सफर करून घेतलेला आहे. पण इथे पण एक गंमतच झाली माहीत आहे का, खरं म्हणजे ना मी राईस थोडासा ॲड केला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे यावरती आपल्याला पनीर ॲड करायचे आहेत फ्राय केलेले, ते नंतर माझ्या लक्षात आलं. म्हणून मग मी थोडंसंच राईस ॲड केला होता. तर आता इथे पनीर ॲड करून झाल्यानंतर इथे आपल्याला पुन्हा राईस ॲड करायचा आहे. आता राईस ॲड करून झालेला आहे. आता आपण जो कांदा तळून घेतला होता तो कांदा ॲड करायचा आहे. <clears throat> मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की कांदा तळताना ना आधी गॅस बारीक करायचा आहे आणि मगच तुम्ही त्यामध्ये कांदा सोडा, कारण ना कांदा जेव्हा आपण तेलात सोडतो ना तेव्हा तेल डायरेक्ट वरती येतो आणि ना तो ऑइल आहे ना तो म्हणजे वरती उडण्याची खूप शक्यता असते. म्हणून कांदा तळताना मंद गॅसवरती कांदा तळून घ्या. आणि जेव्हा म्हणजे कारण कांद्यामध्ये पाणी असतो ना, म्हणून नंतर तुम्ही मोठा गॅस करून तळू शकतात. तर इथे मी कांदा ॲड केल्यानंतर कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्यानंतर तळलेलं म्हणजे फ्राय केलेला पनीर ॲड केलेला आहे. आता आपल्याला यावरती हे जे काजू बदाम आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. काजू बदाम ॲड करून झाल्यानंतर इथे मी किसमिससुद्धा ॲड करणार आहे आणि किसमिससुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही किसमिससुद्धा ॲड करू शकतात. पण ह्या किसमिसमुळे ना बिर्याणीला खूप छान मस्त चव येते. नक्की तुम्ही बिर्याणीमध्ये किसमिस ॲड करून बघा. आता इथे मी किसमिससुद्धा ॲड केलेले आहेत. आता आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर इथे मी कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. तर फायनली इथे आपली पनीर व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही जी पनीर बिर्याणी आहे ना ही ऑसम लागते, खूप छान लागते. आणि आता इथे आपली बिर्याणी तर तयार झालेली आहे. आता बिर्याणीबरोबर रायता तर हवाच. तर तुम्ही इथे बघू शकतात की रायता तयार करण्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी दही, घट्ट असं दही तयार करून घेतलेलं आहे. होममेड दही आहे. तर हे जे दही आहे तर हे दही आपल्याला सर्वप्रथम आपल्याला हे या बाउलमध्ये कांदा टोमॅटो ॲड करायचा आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे आणि त्यावरती आपल्याला दही ॲड करायचं आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे आपला रायतासुद्धा तयार झालेला आहे. आणि बिर्याणीसाठी दोन प्रकारचे रायते तयार केले जातात. दुसरा रायता म्हणजे दही फेटून घेतात, त्यामध्ये जिरा पावडर ॲड करतात, चवीनुसार मीठ ॲड करतात आणि बुंदी ॲड करतात. म्हणजे बुंदी रायतासुद्धा तयार केला जातो बिर्याणीबरोबर. तर इथे आपला रायता तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा रायता नक्की ट्राय करा. सिंपल अशा पद्धतीने खूप छान असा लागतो.
तर आता पप्पा जेवायला बसलेत. पप्पा टेस्ट करून सांगा
एकदम हा मग.
कसं आहे.
मस्त एकदम.
मस्त आहे ना? थोडी झणझणीत झाली, तिखट झाली ना?
ओके. ना बरोबर. टेस्ट भारी.
हा ना. तुम्ही बघितलंच असेल की आपण किचनमध्ये अगदी सोप्या अशा पद्धतीने बिर्याणी करून घेतलेली आहे. तर मी दोन पद्धतीने बिर्याणी बनवते. एक ही पद्धत जशी मी आज बिर्याणी बनवलेली आहे व्हेज बिर्याणी, आणि एक दुसरी पद्धत म्हणजे बिर्याणी बनवण्यासाठी मी एक ग्रेव्ही तयार करते. ग्रेव्ही बोलण्यापेक्षा मी एक वाटण तयार करते. ते वाटण मी तेलावरती छान मस्त फ्राय करून घेते आणि त्याची एक ग्रेव्ही बनवते.
तर याच्या पुढे त्याचाही मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तर गाईज, तुम्हाला पनीर बिर्याणी किंवा व्हेज बिर्याणी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.